कर्नाळ येथील विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. miraj प्रतिनिधी. विवेकानंद शैक्षणिक व बहुउद्देशीय संस्था कर्नाळ संचलित विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि स्कूलच्या दशकपूर्तीनिमित्त "रंग संस्कृतीचा" कार्यक्रम अत्यंत उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामीण कथा व कादंबरीकार सचिन वसंत पाटील होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मनपाचे विषयतज्ञ भारत बंडगर (सर), कर्नाळ ग्रामपंचायतच्या आदर्श सरपंच सौ. संध्या कांबळे, गुप्ताज कोचिंग क्लासचे संस्थापक कृष्णा गुप्ता (सर) उपस्थित होते. "रंग संस्कृतीचा" या कार्यक्रमाअंतर्गत विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, रामायण, महाभारत, बळीराजा शेतकरी यांवर आधारित विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते राज्याभिषेक सोहळ्यादरम्यानचा अफजलखान वधाचा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायरेश्वरावर घेतलेली शपथ हा ऐतिहासिक शौर्याचा देखावा विद्यार्थ्यांनी सादर करून मान्यवर पाहुण्यांची व उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामीण कथा व कादंबरीकार सचिन वसंत पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ. रुपाली कुंभार यांनी अत्यंत कष्टातून आणि खडतर परिश्रमातून उभ्या केलेल्या स्कूलच्या वाटचालीबद्दल आणि ज्ञानदानाचे पवित्र कार्य करीत असल्याबद्दल आपल्या मनोगतात प्रशंसा व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक सौ. नीलम तारळेकर यांनी केले. कार्यक्रमास स्कूलचे सर्व विद्यार्थी, पालक यांच्याबरोबरच कर्नाळ गावातील आनंदयात्री ज्येष्ठ नागरिक संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला, सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी आभार प्राध्यापक सौ. दीपाली मिसाळ यांनी मानले.
I P एलमध्ये विराट कोहलीनं मारलेला सिक्सर आपल्याला तीन सेकंदात घरातल्या टीव्हीवर दिसतो, पण आपल्या आईचा, आजीचा दुखत असलेला गुडघा आपल्याला सहा महिने माहीत नसतो बरं का. ते घरातलंच असते, ते घरातलीच असते. मग त्यामुळं मला काय वाटतंय की एकूणच सगळ्या या धकाधकीच्या वातावरणात, एकूणच सगळ्या या स्पर्धेच्या युगात आपण आपल्या मुलांना माणुसकीची वागणूक शिकवली पाहिजे. तो जास्तीत जास्त संवेदनशील कसा बनला पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न करायला हवेत.
शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकलाला, पोटामंदी बिचवा ठेकलाला, वाघनागाचा मारा केला, वाघनागाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, टाळा गेला खानाचा कोटा बाहेर आला, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी, जी. अशा या स्वराज्याच्या.
स्पर्धा परीक्षेच्या एकूण सगळ्या वातावरणामध्ये काल पाटील मॅडम आल्या होत्या. पाटील मॅडम म्हणल्या की स्पर्धा परीक्षेत भाग घेतला पाहिजे आपल्या गावातल्या मुलांनी, जास्तीत जास्त त्यांनी यश मिळवलं पाहिजे, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. पण मला काय वाटतं माहितीये का की स्पर्धा परीक्षांचे निकाल जे आहेत ते दोन टक्के तीन टक्के लागतात, राहिलेल्या सत्त्याण्णव टक्क्यांचं काय? आज सर अशी अवस्था आहे काय की पुणे विद्यापीठात मी तिथं आहे की दुर्दैवानं राहिलेले सत्त्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के जे लोक आहेत, म्हणजे रेसचा घोडा जो आहे तो फेल गेल्यानंतर त्याची जी अवस्था असते ती अवस्था त्या मुलांची आहे. खरं तर या सत्त्याण्णव टक्के लोकांच्या वरती काम करणं गरजेचं आहे, काम करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त आपण माणूस म्हणून त्यांना जगव जगवलं पाहिजे, त्यांना टिकवलं पाहिजे, त्यांना स्पर्धेत उतरण्यापेक्षा मानवतेची भूमिका त्यांना आपण शिकवली पाहिजे असं मला वाटतंय.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटण दाबायला विसरू नका. आपल्या.